जर सरकारने आरोपींना तातडीने अटक केली नाही तर काय होईल,
अरे चिलट ते तुम्हाला चापडानात काय, ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे.
याचा विचार केला आहे का? बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्य हलवून टाकले आहे आणि या आंदोलनाने नेतृत्व करताना मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला अचूक इशारा
आणि ते टंबळे टंबळे पोरं ते, हां, ते संडासचं टंबळं असतं बघा भोक्ष पाडलेलं.
सरकारला हादरवणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा फक्त इशारा नाही, तर परिस्थिती अधिक चिघळण्याची पूर्वसूचना आहे. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या प्रकरणाची संपूर्ण माहिती आणि मराठा समाजाच्या संघर्षाची ही कहाणी. शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आहे संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा संदेश. मुख्यमंत्री साहेब, नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. मनोज जरांगे यांचा सूचक इशारा. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. या प्रकरणातील आरोपींना न्यायालयाने अद्याप अटक केली नाही आणि यामुळे लोकांच्या मनात संताप वाढला आहे. संतोष देशमुख हे बीडमधील एक सामान्य माणूस होते, पण त्यांची हत्या एका मोठ्या राजकीय आणि सामाजिक चर्चेचा भाग बनला आहे. याच कारणामुळे बीडमध्ये विराट मूक मोर्चा काढला जात आहे. या मोर्चात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. जरांगे हे मराठा समाजाचे एक प्रभावी नेते मानले जातात आणि त्यांची भूमिका या प्रकरणात नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे. त्यांना सर्वांनी एक सशक्त आवाज मानले आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्यांना सरकारकडून समाधानकारक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक सूचक इशारा दिला आहे. आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना पाठीशी घालू नका, नाहीतर पश्चाताप होईल. मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारवर गंभीर आरोप केले आहे. ते म्हणाले, इतके दिवस झाले तरी आरोपींना अटक का केली नाही? आरोपींना वाचवणारे तुमच्या मंत्रिमंडळात आहेत का? मुख्यमंत्री साहेब, जर तुमच्या जवळच्या व्यक्तीचा खून झाला असता तर तुम्हाला झोप लागली असती का? मग देशमुख यांच्या पत्नीचा आक्रोश तुम्हाला ऐकू येत नाही का? त्यांच्या आरोपानुसार राज्य सरकार त्या गुन्हेगारांना वाचवण्यासाठी सक्रिय आहे आणि राज्याच्या न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जरांगे यांच्या मते सरकारच्या अनास्थेमुळे या गुन्ह्याचा तपास आणि त्यावरील कारवाई लांबणीवर टाकली जात आहे, ज्यामुळे आरोपी अजूनही मुक्त आहे. या मूक मोर्चातून एक गोष्ट स्पष्ट होते, मराठा समाजाला फक्त संतोष देशमुख यांच्यासाठी न्याय मिळवायचा नाही, संपूर्ण राज्यातील जातीयवाद आणि गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी आवाज उठवायचा आहे. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला हाक दिली आहे, प्रत्येक जिल्ह्यातून मोर्चे काढा, एकाही व्यक्तीने घरी थांबू नये, हे प्रकरण थंड होऊ देऊ नका. त्यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनाही सुनावले आहे, राजकारण थांबवा, आरोपींना पाठीशी देणाऱ्या कोणालाही आम्ही शांत बसू देणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट उद्देशून जरांगे म्हणाले, मुख्यमंत्री साहेब, तुमची गुंडगिरी मोडून काढण्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्ही जे गुंड सांभाळताय तेच तुमच्यावर उलटतील. आज जर आरोपींना पकडले नाही तर उद्या पश्चाताप करावा लागेल. जर सरकारने तातडीने या प्रकरणात कारवाई केली नाही तर मराठा समाजाचा हा आक्रोश केवळ बीडपुरता मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात फैलावेल. हा मूक मोर्चा केवळ न्यायासाठी नाही, तर समाजाच्या आत्मसन्मानासाठी आहे. मराठा समाजाने हा घेतलेला निर्धार महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेसाठी मोठा धक्का ठरणार आहे. आता निर्णय सरकारच्या हातात आहे. आरोपींना अटक करून न्याय देणार की आणखी प्रकरण चिघळून देणार? संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि समाजाचा आक्रोश सरकारने ऐकायला पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.